नमस्कार. आज आपण भारतीय लोकशाहीच्या एका म्हणजे एका अत्यंत महत्त्वाच्या स्तंभावर बोलणार आहोत.
भारताचे सर्वोच्च न्यायालय.
अगदी बरोबर, सर्वोच्च न्यायालय. आणि आपल्याकडे यासाठी भारतीय राज्यघटनेतले जे अनुच्छेद आहेत, म्हणजे एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस, याचा एक खूप सखोल अभ्यास करणारा अहवाल आहे.
हो.
आपण नेहमीच सर्वोच्च न्यायालयाच्या मोठ्या निकालांबद्दल ऐकतो, पण या न्यायालयाची रचना नक्की कशी आहे, न्यायाधीशांची नेमणूक कोण आणि कशी करतं?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्याचा आपण पुढे उल्लेख करणार आहोत, ते म्हणजे या न्यायालयाला पूर्ण न्याय किंवा कम्प्लीट जस्टिस करण्याचे इतके अथांग अधिकार मिळतात तरी कुठून?
हो. बरोबर, याच प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत.
अगदी. आणि हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण आपली जी न्यायव्यवस्था आहे ना, ती एकात्मिक आहे.
एकात्मिक म्हणजे इंटिग्रेटेड.
हो, म्हणजे अमेरिकेसारखं नाही की राज्यांसाठी वेगळी आणि केंद्रासाठी वेगळी न्यायव्यवस्था. आपल्याकडे एकच पिरॅमिडसारखी रचना आहे आणि सर्वोच्च न्यायालय त्या शिखरावर आहे.
आणि तेच राज्यघटनेचे अंतिम अर्थ लावणारे आणि आपल्या मूलभूत हक्कांचे संरक्षक आहेत.
बरोबर.
चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. न्यायाधीशांची नियुक्ती हा तर नेहमी चर्चेचा आणि वादाचा विषय असतो.
हो, सर्वात जास्त.
आपल्या स्रोतांनुसार न्यायाधीशांच्या नियुक्तीचा इतिहास म्हणजे सरकार आणि न्यायव्यवस्था यांच्यात सल्लामसलत या एका शब्दावरून झालेल्या एक चाळीस वर्षांचं महायुद्ध आहे. हे नक्की काय प्रकरण आहे?
महायुद्ध हा शब्द तुम्ही अगदी बरोबर वापरलाय.
हो ना?
कारण सगळा वाद जो आहे तो अनुच्छेद एकशे चोवीस दोन मधल्या फक्त एका शब्दावरून आहे, सल्लामसलत.
कन्सल्टेशन.
हो, कन्सल्टेशन. सुरुवातीला म्हणजे बरीच वर्ष सरकारचाच वर्चस्व होता. सरकार सरन्यायाधीशांचा सल्ला घ्यायचं, पण तो मानायचं बंधन नव्हतं.
अच्छा.
आणि यालाच प्रथम न्यायाधीश खटल्यात न्यायालयाने सुद्धा दुजोरा दिला होता.
पण मग चित्र पालटलं, म्हणजे साधारण एकोणीसशे त्र्याण्णव नंतर न्यायव्यवस्थेनं सूत्र स्वतःच्या हातात घेतली. इथेच कोलेजियम पद्धत जन्माला आली, बरोबर?
अगदी बरोबर. दुसरा न्यायाधीश खटला म्हणून जो ओळखला जातो, त्यात न्यायालयाने आपला जुना निर्णय बदलला.
अच्छा, स्वतःचाच निर्णय बदलला.
हो, आणि सांगितलं की न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी सल्लामसलत या शब्दाचा अर्थ सहमती असाच घेतला पाहिजे.
म्हणजे कन्करन्स.
एक्झॅक्टली. आणि इथूनच कोलेजम पद्धत सुरू झाली. म्हणजे सरन्यायाधीश आणि त्यांचे काही ज्येष्ठ सहकारी मिळून न्यायाधीशांची नावं ठरवतील. थोडक्यात सांगायचं तर न्यायाधीशांनीच न्यायाधीशांना निवडण्याची व्यवस्था.
पण एक मिनिट, हे ऐकायला जरा विचित्र वाटतंय. म्हणजे न्यायाधीशांनीच न्यायाधीशांना नेमायचं, यात पारदर्शकतेचा अभाव नाही का?
बरोबर. आपल्या स्रोतांमध्ये यावर बरीच टीका केलेली आढळते.
याला न्यायाधीशांचे गुप्त जग असंही म्हटलंय. तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि हीच या पद्धतीवर होणारी सगळ्यात मोठी टीका आहे. आणि याच टीकेला एक प्रकारे उत्तर म्हणून दोन हजार चौदामध्ये सरकारने हो, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग किंवा एन जे सी कायदा आणला.
एन जे सी ई सी.
यात कायदा मंत्री आणि इतर तज्ज्ञांना घेऊन नियुक्ती प्रक्रिया अधिक पारदर्शक करण्याचा प्रयत्न होता.
पण तो प्रयत्न फसला. न्यायालयाने तो कायदाच रद्द केला.
हो, चौथा न्यायाधीश खटला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निकालात न्यायालयाने एन जे सी कायदाच घटनाबाह्य ठरवला.
का? काय कारण दिलं?
त्यांचं म्हणणं होतं की आयोगात सरकारच्या प्रतिनिधींचा समावेश असणं हे न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्याच्या मूलभूत तत्वाचा भंग आहे. त्यामुळे जुनी कोलेजियम पद्धत पुन्हा लागू झाली.
म्हणजे तो सत्ता संतुलनाचा संघर्ष आजही सुरूच आहे.
सुरूच आहे.
बर, म्हणजे न्यायाधीशांना नेमण्याची प्रक्रिया इतकी गुंतागुंतीची आणि संरक्षित आहे, पण एकदा नेमल्यावर त्यांना पदावरून काढायचं असेल तर त्याची प्रक्रिया कशी आहे? सोपी आहे का?
अजिबात नाही. उलट ती नेमणुकीपेक्षाही कित्येक पटीने कठीण आहे.
अच्छा.
यालाच आपण महाभियोग प्रक्रिया म्हणतो. न्यायाधीशांना फक्त दोनच कारणांवरून पदावरून काढता येतं, सिद्ध झालेले गैरवर्तन किंवा अकार्यक्षमता.
आणि त्यासाठीची प्रक्रिया?
त्यासाठी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये, म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा दोन्हीकडे विशेष बहुमताची गरज असते. म्हणजे उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांपैकी दोन तृतीयांश सदस्यांचं बहुमत.
ही प्रक्रिया इतकी किचकट आहे की आपल्या स्रोतांनुसार आजपर्यंत एकाही न्यायाधीशाला महाभियोगाद्वारे पदावरून दूर करता आलेलं नाही.
खरंय, न्यायमूर्ती व्ही रामास्वामी यांच्यावर प्रक्रिया सुरू झाली होती, पण ती सुद्धा पूर्णत्वास गेली नाही.
आणि हेच न्यायपालिकेचा स्वातंत्र्याचं खूप मोठं उदाहरण आहे.
अगदी. राजकीय दबावाखाली न्यायाधीशांना सहजासहजी हटवता येऊ नये हाच घटनाकारांचा उद्देश होता.
म्हणजे न्यायाधीशांना पदावरून हटवणं जवळजवळ अशक्य आहे. पण राजकीय दबाव फक्त पदावरून काढण्याचा नसतो, तो आर्थिकही असू शकतो.
बरोबर.
म्हणजे सरकार न्यायाधीशांचा पगार कमी करण्याची भीती दाखवू शकतं.
हो.
यापासून संरक्षणासाठी काही तरतूद आहे का?
खूप चांगला मुद्दा आहे आणि याचं उत्तर हो आहे. अनुच्छेद एकशे पंचवीस नुसार न्यायाधीशांच्या वेतनात किंवा भत्त्यांमध्ये त्यांच्या कार्यकाळात हानिकारक बदल करता येत नाहीत.
अच्छा.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा पगार हा भारताच्या संचित निधीवर भारित असतो.
म्हणजे?
सोप्या भाषेत.
सोप्या भाषेत सांगायचं तर त्यावर संसदेत मतदान होत नाही, फक्त चर्चा होऊ शकते. त्यामुळे आर्थिक बाबतीतही ते सरकारपासून स्वतंत्र राहतात.
वा, म्हणजे नियुक्ती, पदावरून काढण्याची प्रक्रिया आणि आर्थिक स्वातंत्र्य ह्या सगळ्या गोष्टी मिळून न्यायव्यवस्थेभोवती एक अभेद्य तटबंदीच तयार करतात.
अगदी तसंच. आणि यात अजून एका गोष्टीची भर घालता येईल.
कोणती?
निवृत्त झाल्यावर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भारतातल्या कोणत्याही न्यायालयात वकिली करू शकत नाहीत.
अच्छा, म्हणजे प्रॅक्टिस नाही करू शकत. हो, जेणेकरून भविष्यातल्या फायद्यासाठी ते आपल्या पदाचा गैरवापर करणार नाहीत.
बरं, आता न्यायालयाच्या अधिकारांबद्दल बोलूया. आपल्या स्रोतांमध्ये म्हटलंय की सर्वोच्च न्यायालय हे एक अभिलेख न्यायालय आहे, म्हणजे कोर्ट ऑफ रेकॉर्ड.
बरं. बरोबर.
हा शब्द ऐकायला खूप तांत्रिक वाटतो. याचा सोपा अर्थ काय?
याची कल्पना अशी करा की सर्वोच्च न्यायालयाचा प्रत्येक निर्णय हा दगडात कोरलेल्या शिलालेखासारखा आहे.
जी. वा.
तो कायमस्वरूपी असतो, त्यावर कोणी शंका घेऊ शकत नाही आणि देशातील बाकी सर्व न्यायालयांना तो मार्गदर्शक ठरतो. म्हणूनच त्यांच्या निर्णयांना एवढं कायदेशीर वजन असतं.
आणि याचा दुसरा अर्थ?
याचा दुसरा आणि महत्त्वाचा अर्थ म्हणजे अभिलेख न्यायालय असल्यामुळेच न्यायालयाला स्वतःचा अवमान केल्याबद्दल शिक्षा करण्याचा अधिकार मिळतो.
म्हणजे न्यायालयाच्या निर्णयावर टीका करता येते, पण न्यायालयाच्या प्रतिष्ठेला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर तो न्यायालयीन अवमान ठरतो.
अगदी बरोबर. आता आपण अधिकार क्षेत्राकडे वळूया. याचं पहिलं आणि महत्त्वाचं अधिकार क्षेत्र म्हणजे मूळ अधिकार क्षेत्र.
Original jurisdiction.
हो, हे म्हणजे असे खटले जे थेट सर्वोच्च न्यायालयातच दाखल करता येतात, खालच्या कोर्टात नाही.
म्हणजे हे असे काही विशेष खटले असणार. सामान्य माणसाचे खटले यात येत नसतील.
नाही, हे भारताच्या संघीय संरचनेचे रक्षण करण्यासाठी आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, केंद्र सरकार आणि एखाद्या राज्य सरकारमध्ये वाद झाला किंवा दोन राज्यांमध्ये आपापसात वाद झाला तर ते खटले थेट सर्वोच्च न्यायालयात जातात.
अच्छा, जसं नागरिकत्व दुरुस्ती कायद्यावरून सी ए ए काही राज्यांनी केंद्राला न्यायालयात खेचलं होतं, ते याच अधिकारांतर्गत.
अगदी बरोबर. इथे सर्वोच्च न्यायालय एका अंपायरची भूमिका बजावतं.
आणि मग येतं अपिली अधिकार क्षेत्र, म्हणजे अपिलेट ज्युरिस्डिक्शन. हे तर आपल्याला माहीत आहे, खालच्या कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध वरच्या कोर्टात दाद मागणं.
हो.
पण आपल्या स्रोतांमध्ये अनुच्छेद एकशे छत्तीसचा उल्लेख एक विशेष शक्ती म्हणून गेलाय, विशेष अनुज्ञा याचिका.
Special leave petition.
हां, एस एल पी.
हो, एस एल पी. हे नक्की काय आहे?
हे सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातलं सगळ्यात शक्तिशाली आणि व्यापक शस्त्र आहे असं म्हणायला हरकत नाही.
असं?
हो, यानुसार लष्करी न्यायालय सोडून भारतातील कोणत्याही न्यायालयाच्या किंवा लवादाच्या कोणत्याही निर्णयाविरुद्ध अपील करण्याची विशेष परवानगी सर्वोच्च न्यायालय देऊ शकतं.
हं. कोणत्याही?
कोणत्याही.
हं.
हा न्यायालयाचा विवेकाधीन अधिकार आहे.
हं.
म्हणजे परवानगी द्यायची की नाही हे पूर्णपणे न्यायालयावर अवलंबून असतं.
म्हणजे थांबा, एक उदाहरण घेऊ.
या.
समजा माझा आणि माझ्या शेजाऱ्याचा आंब्याच्या झाडावरून वाद झाला आणि मी खालच्या सगळ्या कोर्टात हरलो, तर सैद्धांतिकदृष्ट्या मी थेट सर्वोच्च न्यायालयाकडे एस एल पी घेऊन जाऊ शकतो.
हं. वा. हो, सैद्धांतिकदृष्ट्या तुम्ही जाऊ शकता.
हे तर अविश्वसनीय आहे. पण न्यायालय तुमची केस तेव्हाच ऐकेल जेव्हा त्यांना वाटेल की यात कायद्याचा काहीतरी महत्वाचा प्रश्न गुंतलाय किंवा खूप मोठा अन्याय झालाय.
बरोबर.
पण तुमच्या उदाहरणामुळे एक गंभीर समस्या समोर येते.
आज सर्वोच्च न्यायालयात दाखल होणारे बहुतांश खटले याच एस एल पी अंतर्गत येतात आणि यामुळे न्यायालयावर कामाचा प्रचंड बोझा वाढलाय.
म्हणजे एकीकडे हा सामान्य माणसाला न्यायासाठी सर्वोच्च दारापर्यंत पोचण्याचा मार्ग आहे, तर दुसरीकडे त्यामुळे न्यायालयावर कामाचा डोंगर उभा राहिलाय.
बरोबर.
बरं, समजा न्यायालयाने एखादा निर्णय दिला आणि नंतर त्यांच्याच लक्षात आलं की निर्णयात काहीतरी चूक झाली आहे, तर ते स्वतःचा निर्णय बदलू शकतात का?
नक्कीच. अनुच्छेद एकशे सदुतीस नुसार सर्वोच्च न्यायालय स्वतःच्या निर्णयांचं पुनर्विलोकन करू शकतं, म्हणजे रिव्ह्यू.
अच्छा.
पण गंमत अशी आहे की यानंतरही एक शेवटचा दरवाजा उघडा असतो, ज्याला क्युरेटिव्ह पिटिशन म्हणतात.
क्युरेटिव्ह पिटिशन ही संकल्पना तर मूळ संविधानात नाहीये.
नाही, रूपा अशोक हुर्रा खटल्यात न्यायालयानेच ती विकसित केली आहे. जर नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचा भंग झाला असेल तर हा अगदी शेवटचा उपाय असतो.
वा, म्हणजे न्याय मिळवण्यासाठी किती स्तरांवर तरतुदी आहेत. आता आपण न्यायालयाच्या त्या अधिकाराकडे येऊया जिथे ते जवळजवळ कायदेमंडळाची भूमिका बजावते.
अनुच्छेद एकशे एक्केचाळीस.
हो, अनुच्छेद एकशे एक्केचाळीस म्हणतं की सर्वोच्च न्यायालयाने दिलेला कायदा देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असेल.
हो, यालाच पूर्वनिर्णयाचा सिद्धांत किंवा स्टारे डिसिसिस म्हणतात. यामुळे देशभरातल्या कायद्यात एक समानता येते.
पण
पण यात एक रंजक गोष्ट अशी आहे की सर्वोच्च न्यायालय स्वतःच्या जुन्या निर्णयांनी बांधलेले नसते.
म्हणजे ते स्वतःचा निर्णय बदलू शकतात?
हो, गरज पडल्यास ते मोठ्या खंडपीठाद्वारे आपले जुने निर्णय बदलू शकते. जसं केशवानंद भारती खटल्यात त्यांनी गोलकनाथ खटल्याचा निर्णय बदलला होता.
की आहे तरी काय?
अनुच्छेद एकशे बेचाळीस हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाला जगातल्या इतर कोणत्याही न्यायालयापेक्षा वेगळं आणि अधिक शक्तिशाली बनवतं.
इतकं?
हो, हे कलम म्हणतं की सर्वोच्च न्यायालय पूर्ण न्याय करण्यासाठी आवश्यक वाटेल असा कोणताही आदेश देऊ शकतो.
पूर्ण न्याय, कम्प्लीट जस्टिस, याचा अर्थ काय? म्हणजे जिथे कायदा नाही तिथे न्यायालय स्वतःचा कायदा बनवू शकतं का?
तुम्ही अगदी जवळ पोचला आहात. याचा अर्थ असा की जेव्हा एखादा खटला न्यायालयासमोर येतो आणि प्रचलित कायद्याच्या चौकटीत राहून त्यावर पूर्ण न्याय देता येत नाही, तेव्हा ती चौकट ओलांडून न्याय देण्याचा अधिकार हे कलम न्यायालयाला देतं.
म्हणजे हे खरंच ब्रह्मास्त्र आहे.
हो, आणि म्हणूनच हे न्यायपालिका आणि संसद यांच्यातल्या संघर्षाचं सर्वात मोठं कारणही आहे. कारण जेव्हा न्यायालय कायदा अपुरा आहे असं ठरवून स्वतः निर्णय देतं, तेव्हा ते एका अर्थाने कायदेमंडळाच्या अखत्यारीत प्रवेश करत असतं.
याची काही ठोस उदाहरणं आहेत का आपल्या श्रोत्यांमध्ये?
हो, अनेक आहेत. भोपाळ गॅस दुर्घटनेतील पीडितांना भरपाई देण्याचा आदेश किंवा ताजमहालचं प्रदूषण रोखण्यासाठी त्याच्या आसपासचे उद्योग बंद करण्याचा आदेश.
अच्छा. हो, हे ऐकलं आहे.
किंवा अगदी अलीकडचं उदाहरण म्हणजे राम जन्मभूमी खटल्यात मुस्लिम पक्षाला पर्यायी जमीन देण्याचा निर्णय.
हे सर्व निर्णय अनुच्छेद एकशे बेचाळीसच्या याच अथांग अधिकारातून आले आहेत.
म्हणजे जिथे कायदा मौन बाळगतो तिथे न्याय बोलतो.
अगदी तसंच.
हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे आपल्या घटनाकारांनी केवळ कायद्याचं पालन करणारं न्यायालय नाही, तर वेळप्रसंगी कायद्याच्या पलीकडे जाऊन न्याय देणारी एक संस्था निर्माण केली.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच भारतीय सर्वोच्च न्यायालयाला जगातल्या सर्वात शक्तिशाली न्यायालयांपैकी एक मानलं जातं.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की राज्यघटनाकारांनी केवळ एक कोर्ट ऑफ लॉ नाही, तर एक कोर्ट ऑफ जस्टिस तयार केला आहे.
खरंय.
अनुच्छेद एकशे छत्तीस म्हणजे विशेष अनुज्ञा याचिका आणि अनुच्छेद एकशे बेचाळीस म्हणजे पूर्ण न्याय यांसारख्या तरतुदींमुळे भारतीय सर्वोच्च न्यायालय खरोखरच जगातील सर्वात शक्तिशाली न्यायालयांपैकी एक बनलं आहे.
आणि याच अधिकारांनी न्यायव्यवस्थेची स्वायत्तता आणि संविधानाचं श्रेष्ठत्व आजपर्यंत अबाधित ठेवलं आहे. न्यायाधीशांच्या नियुक्तीवरून जरी वाद असले तरी ह्या घटनात्मक तरतुदी लोकशाहीसाठी एका संरक्षक कवचाप्रमाणे काम करतात.
श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक अंतिम प्रश्न. आपल्या चर्चेत आपण पाहिलं की अनुच्छेद एकशे चोवीस तीन नुसार राष्ट्रपतींच्या मते निष्णात कायदेपंडित म्हणजे डिस्टिंग्विश्ड ज्युरिस्ट असलेल्या व्यक्तीला थेट सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नेमता येतं.
हो, अशी तरतूद आहे.
मात्र एकोणीसशे पन्नास पासून आजपर्यंत या तरतुदीचा वापर एकदाही झालेला नाही.
बरोबर. यावर विचार करण्यासारखा मुद्दा असा आहे की समजा एखाद्या कायद्याच्या प्राध्यापकाला किंवा निष्णात कायदेपंडिताला, जो कधीही न्यायाधीश किंवा वकील नव्हता, त्याला थेट सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नेमले गेले, तर न्यायालयाच्या दृष्टिकोनात आणि निकालांमध्ये काय बदल होऊ शकेल आणि आजपर्यंत असं का घडलं नसेल, यामागे काय कारणं असू शकतील?
हं.